तर नमस्कार सगळ्यांना, आज करणार आहे गव्हाच्या पिठापासून आणि गुळापासून अशी भन्नाट रेसिपी आणि खूप टेस्टी ही रेसिपी लागते आणि पाच ते दहा मिनिटातच तयार होते. आणि ही रेसिपी म्हणजे गुलगुले. गव्हाच्या पिठापासून हे गुलगुले तयार होतात आणि खूपच छान लागतात. त्यासाठी इथे एक वाटी मी गव्हाचं पीठ, गूळ, वेलची पूड, मीठ आणि खायचा सोडा घेतलेला आहे. आता आपल्याला एका पातेल्यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे. त्यामध्ये एक वाटी भरून पाणी घालायचं आहे आणि त्यामध्ये वेलची पूड घालून हे गरम करायला ठेवायचं आहे. गूळ पाण्यामध्ये पूर्ण विरघळला पाहिजे. यामध्ये आता मी वेलची पूड घालून घेते आणि हा गूळ चांगला पाणी गरम होऊन द्यायचं आहे आणि गूळ यामध्ये छान विरघळला पाहिजे. हे बघा, कलर पण छान आलेला आहे गुळाचा. आता एका पातेल्यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, खायचा सोडा घालायचा आहे. खायचा सोडा थोडासाच घाला, जास्त नाही घालायचा. आता त्यामध्ये आपल्याला हे गुळाचं पाणी थोडं थोडं करून घालून घ्यायचं आहे आणि छान असं मळून घ्यायचं आहे. हे बघा, मी थोडं थोडंच टाकते आणि एका चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेते. यामध्ये पिठाच्या अजिबात गुठळ्या होऊन द्यायच्या नाही आहेत. पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. आपण जसे भजे करतो तसं हे पीठ झालं पाहिजे. हे बघा, जसं लागेल तसं हे पाणी यामध्ये मी टाकून घेत आहे. थोडं थोडं करून हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. जसं लागेल तसं तुम्ही हे गुळाचं पाणी यामध्ये घालू शकता. आता हे अजून थोडंसं घट्ट आहे. आता यामध्ये आपण थोडंसं अजून गुळाचं पाणी घालूया. हे का हे बघा, संपूर्ण मी गुळाचं पाणी आता यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि पीठ चांगलं मिक्स करून घेत आहे. चांगलं असं मऊ स्मूथ पीठ मिक्स झालं पाहिजे. हे बघा, चांगलं पीठ आता मिक्स झालेलं आहे. आता कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे आणि आपल्या हाताला थोडंसं पाणी लावून असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आणि तेलामध्ये छान असे ते तळून घ्यायचे. जास्तसुद्धा गरम तेल करू नका, मीडियम गॅसवर हे आपल्याला तळून घ्यायचं आहे. हे बघा, आता मी हे तळायला टाकत आहे आणि हे गुलगुले खूपच छान लागतात, तुम्ही नक्की करा. आता मीडियम गॅसवर हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. मोठा गॅस केला तर ते आतमध्ये पीठ तसंच राहील आणि ते गुलगुले कच्चे राहतील. हे बघा, कलरसुद्धा छान आलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता गुलगुले छान टम्म फुगलेले आहेत. आपण त्यासाठी थोडासा यामध्ये सोडा घातला होता आणि खूपच छान रेसिपी आहे ही. माझ्या मुलांना तर हे गुलगुले खूप आवडतात, तुम्ही नक्की करून पहा.
आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की करून पहा. पहा किती छान हे गुलगुले झालेले आहेत. मस्त असे हे गुलगुले तयार तयार झाले आहेत. फक्त पाच ते दहा मिनिटात ही रेसिपी तयार होते. हे का मस्त झालेले आहेत. आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्ही करून पहा, हे गुलगुले खूपच छान लागतात.